बिहारमध्ये निवडणूक प्रचाराला वेग आला आहे. बिहारमध्ये विधानसभा निवडणूक दोन टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्यात सहा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी आरा आणि नवादा इथं सभा घेणार आहेत, तर संध्याकाळी ते पाटणा इथं रोड शो करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांनी मुझफ्फरपूर इथं सभेला संबोधित केलं. रालोआनं बिहारला जंगलराजपासून मुक्त केलं असल्याचं त्यांनी यामध्ये सांगितलं. शाह यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर जोरदार टीका केली. लोकजनशक्ती पार्टीचे चिराग पासवान आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कुर्नी इथं प्रचारसभेला उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बिहारच्या निवडणूक प्रचारात सहभागी झाले आहेत.
बिहारियों के दिल में मोदी जी है, तो मुझे ऐसा लगता है कि ये जो रिश्ता है, ये रिश्ता बहुत गहरा रिश्ता है और प्रधानमंत्री जी का बहुत बड़ा स्वागत आज बिहार में और पटना में होगा.
इंडी आघाडीतर्फे काँग्रेस नेते राहुल गांधी बेगुसराय, खगाडिया इथं सभा घेणार आहेत, तर तेजस्वी यादव मुंगेर, पाटणा, वैशाली आणि सारण जिल्ह्यात प्रचारसभा घेणार आहेत. बिहारमधल्या मोकामा विधानसभा मतदारसंघात.